उन्हाळ्याचा सीझन आला की आमरस घरोघरी बनविला जातो. आमरस वेगवेगळ्या पदार्थासोबत प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ला जातो. आमरस बनविला की त्यासोबत काहीतरी विशिष्ट खाण्यासाठी केलं जातं. कुणी पुरी करतं, कुणी पोळी करतं, पण मराठवाड्यामध्ये आमरस धिरड्यांबरोबर खाल्ला जातो. हे धिरडे शक्यतो ज्वारीच्या पिठाचे असतात, पण मी आज तुम्हाला ज्वारीचं पीठ न वापरता गव्हाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत धिरडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे धिरडे आमरसाबरोबर अगदी अप्रतिम लागतात. मराठवाड्यामध्ये घरोघरी आमरसासोबत हे धिरडे आवर्जून बनविले जातात. तर नमस्कार मंडळी, मी स्वाती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाचे धिरडे बनविण्याकरिता आपल्याला सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये दोन ते अडीच वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ हलकंसं दाणेदार असायला हवं, जेणेकरून धिरडे चिकट होत नाहीत आणि चवीला छान लागतात. आता यामध्ये घालणार आहे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे धिरडे हलकेसे कुरकुरीत होतात आणि लवकर भाजले देखील जातात. सोबतच धिरड्यांना चव छान यावी याकरिता पाव चमचा बेसन आपल्याला घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक अर्धा मोठा चमचा लसणाची पेस्ट आपण यामध्ये घालणार आहोत. चमचाभर जिरे पावडर घालायची. जिरे पावडर आणि कच्च्या लसणामुळे आपल्या धिरड्यांना चव खूप छान येते. आता थोडं थोडं पाणी घालत गुठळ्याविरहित असं याचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडंच घालायचं जेणेकरून बॅटर छान बनलं जातं. धिरड्याचं पीठ बनवताना आपल्याला पाणी जास्त लागेल. आपण नीर डोसा किंवा घावणे बनविताना जसं पातळ पीठ करतो तसंच पीठ आपल्याला धिरडे बनविताना हवं आहे. इथे मी छान असं पातळ पीठ बनवून घेतलेलं आहे. आता हे पीठ एक तासभराकरिता आपल्याला झाकून सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तासभरामध्ये हे पीठ छान असं सेट होतं. पीठ छान सेट व्हायला हवं तरच आपले धिरडे छान बनतात. एक वेळ हे पीठ छान कालवून घेऊया. हे पीठ मला हलकंसं घट्ट वाटत आहे, याकरिता मी थोडंसं पाणी यामध्ये घातलं आहे. आता इथे नॉनस्टिकच्या तव्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तवा हाय फ्लेमवरती आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. मग हे बॅटर आपल्याला तव्यावरती सोडायचं आहे. तवा हलकासा हलवून आपल्याला हे बॅटर तव्यावरती छान असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तव्यावरती हे बॅटर किती छान असं पसरलं गेलेलं आहे. आता मध्यम आचेवर हे धिरडे आपण छान असे भाजून घेऊया. धिरडे भाजताना त्याच्या कडेने तेल सोडायचं, सोबतच धिरड्याच्या वरती देखील तुम्ही तेल लावू शकता, जेणेकरून धिरडे खायला खमंग लागतात. धिरडे भाजताना घाई नाही करायची, मध्यम आचेवरती छान असे धिरडे भाजून घ्यायचे, मगच पलटी करायचे, जेणेकरून धिरडे तुटणार नाहीत.
धिरडे कच्चे असतानाच तुम्ही पलटायला गेलात तर ते तुटण्याची शक्यता असते. आता दुसऱ्या बाजूने गॅस मोठा करून दोन मिनिटे हे धिरडे आपण भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता धिरड्यांना किती सुरेख असा कलर आलेला आहे. आता हे धिरडे आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने सर्व धिरडे बनवून घेऊया. मी नॉनस्टिकचा तवा वापरल्याने दुसऱ्या वेळेस धिरडे बनविताना तुम्हाला तेल घालायची सुद्धा गरज पडणार नाही. पण धिरडे तव्यावर घालताना तवा कडकडीत असा गरम असायला हवा, जेणेकरून धिरड्याला जाळी छान पडते आणि ते छान भाजले देखील जातात. मध्यम आचेवर तेल सोडून धिरडे छान असे भाजून घ्यायचे. दुसऱ्या साईडने देखील धिरडे छान असे भाजून घ्यायचे आणि हे गरमागरम खमंग चविष्ट धिरडे थंडगार रसासोबत सर्व करायचे. कच्च्या लसणाच्या फ्लेवरमुळे हे धिरडे अगदी अप्रतिम होतात, चवीला अगदी भन्नाट लागतात. तर एकदा हे धिरडे तुम्ही नक्की करून बघा. कसे झाले कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील शेअर करा. तुम्ही जर माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.